धुनी भांडी करणाऱ्या कामवालीची मुलगी मनाली शिंदे बनली PSI. Manali आणि तिचे कुटुंब कोल्हापूरमधील शिवाजी पेठमध्ये भाड्याच्या खोलीमध्ये राहते. मनालीचा जेव्हा जन्म झाला त्यावेळेलाच तिचे वडील तिला सोडून गेले. मनाली आणि तिचा भाऊ या दोघांचे संगोपन करणे मनालीच्या आईसाठी खूप अवघड होते. पण मनालीच्या आईने हार मानली नाही, तर तिने दुसऱ्याच्या घरातील धुनी भांडी करून मुलांचा सांभाळ केला आणि याच बेताच्या परिस्थितीमुळे शिंदे कुटुंबियांना कित्येक वेळा उपाशी झोपण्याची वेळ आली. अशा या वाईट परिस्थितीमध्ये मावशी, आजी, मावस भाऊ त्याचबरोबर शेजाऱ्यांनी वेळोवेळी त्यांना मदत केली. मनाली ही तिच्या आजीकडे राहत होती. आजीने मनालीला चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. अभ्यासामध्ये हुशार असलेल्या मनालीने स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द ठेवून मिळते ते काम करत शिक्षण पूर्ण केले. घरच्या गरीब परिस्थितीमुळे स्वतःला कोणतीही शिकवणी लावली नाही. पानपट्टीमध्ये मसाला पानाचे विडे 4 तास वळत असे आणि त्या कामातून आलेल्या पैशातून स्पर्धा परीक्षेसाठी लागणारी पुस्तकं व भरण्यासाठी लागणारी फी भरत असे. मनालीने 5 वर्षे पार्ट टाइम जॉब केला. काम करून मिळणाऱ्या 2000 पगारातून आईलाही हातभार लावला. मिळालेल्या वेळेत नोकरी करत शिकणाऱ्या शिवाजी पेठेतील 25 वर्षीय मनाली शिंदे हिने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने घेतलेल्या अराजपत्रित गट ब संवर्गातील पोलीस उपनिरीक्षक पदासोबत नगर परिषदेच्या लेखा अधिकारी परीक्षेतही बाजी मारून आजी आणि आईचे स्वप्न पूर्ण केले. जन्मल्यापासून मनाली इचलकरंजीत आईकडे राहण्याऐवजी कोल्हापुरात शिवाजी पेठेत आजी शशिकला मारुती पाटील हिच्याकडे वाढली. सरनाईक बोळातील आदर्श प्रशालेत आजी शिपाई म्हणून काम करत होती. नातीलाही त्यांनीच वाढवले. नोकरी करताना तान्हुली मनालीला शाळेतील व्हरांड्यातच पोत्यावर झोपवायच्या. पुढे मुख्याध्यापक झालेल्या RY Patil यांच्यामुळे मनालीलाही शिक्षणाची गोडी लागली. वाचन संस्कार घडले. नातीने शिकून चांगली नोकरी करावी इतकीच माफक इच्छा असणाऱ्या आजीचा मृत्यू 2008 मध्ये झाला. त्यानंतर आईने गरीब परिस्थिती निर्माण झाल्यामुळे 4 घरची धुनी भांडी करून मनालीला शिकवले. मनालीचा मोठा भाऊ 10वीपर्यंत शिकला, परंतु मनालीने 10वीत 88%, 12वीत 81%, बीकॉमला 75% आणि एमकॉमला 70% गुण मिळवले. शिवाजी विद्यापीठामधून ग्रॅज्युएशनचे शिक्षण पूर्ण केले. 8वीत असताना अवनी संस्थेने शिष्यवृत्ती दिली. त्यातून मनालीने शिक्षणाचा खर्च भागवला. त्यातूनही कोणतीही शिकवणी न लावता तिने स्वतः रोज 8 तास अभ्यास करत PSI परीक्षेत उत्तीर्ण होत आजीचे स्वप्न साकार केले. राज्यात 16वी आणि लेखा अधिकारी परीक्षेतही उत्तीर्ण मनालीने ऑक्टोबर 2022 मध्ये उपनिरीक्षक पदासाठी आयोगाची पूर्व परीक्षा आणि अंतिम परीक्षा दिली. 2023 मध्येही तिने नगर परिषदेची लेखा अधिकारीची परीक्षाही दिली. पोलीस उपनिरीक्षक पदासाठी मुंबईत 4 जून रोजी शारीरिक आणि 2 जुलै रोजी मुलाखत दिली. त्यात राज्यात मुलीमध्ये तिने 16वा क्रमांक मिळवला. त्याचबरोबरीने 10 जून रोजी लेखा अधिकारी परीक्षेतही ती उत्तीर्ण झाली. मनालीचे घवघवीत यश पाहून धुनी भांडी करून मुलीला शिकवणाऱ्या आईचे मन भरून आले. यशस्वी झाल्यानंतर मनालीने तिची आजी तिचं यश पाहिलं नाही याची खंत व्यक्त केली. PSI होण्याचा प्रवास गरीब परिस्थितीमुळे खूप खडतर होता असेही तिने सांगितले. त्यानंतर मनालीची इच्छाही तिने व्यक्त केली. तिला गरीब परिस्थितीतून शिकणाऱ्या मुलीला मदत करायची आहे. ती म्हणते, गरीब परिस्थितीतून शिकणाऱ्या मुलीला मी मदत करेन. मी मिळवलेल्या पैशातून एखादी मुलगी शिकून पुढे जाऊन सरकारी ऑफिसर झाली तर माझ्या मदतीचा उपयोग झाला असे मी समजेन. मी मिळवलेल्या पैशातून जर एखाद्या गरीब मुलीला मदत झाली तर तिच्या चेहऱ्यावरील आनंद पाहायला मला आवडेल. मनाली शिंदे हिला मिळालेल्या यशामुळे कौतुकाचा वर्षाव होत आहे. जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिक प्रयत्न करून मिळालेले यश हे सर्वसामान्य कुटुंबातील मुलींसाठी एक प्रेरणाच ठरली आहे.